Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025वर फोकस करून DMERमध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे, त्या पदासंबंधी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स, तांत्रिक प्रश्न आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न आणि या सिरीजमधील हा आठवा भाग आहे मित्रांनो. यापूर्वी आपण 7 भाग अपलोड केलेत, ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळेल, तिथे जाऊन ते व्हिडिओ पहा, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. आता पहा, Diagnostics test use for diphtheria. पहा, डिप्थेरिया निदानासाठी वापरली जाणारी चाचणी कोणती आहे? तर ते आहे Schick's test. Okay, right answer option 3, Schick test. Okay, तर शिक चाचणी ही एक त्वचेखाली, म्हणजेच त्याला काय म्हणतात मित्रांनो, त्वचेखालीला इंट्राडर्मल, बरोबर, इंट्राडर्मल टेस्ट आहे ही, जिला कॉरिनेबॅक्टेरियम डिप्थेरी वरील व्यक्तीची प्रतिकार क्षमता मोजण्यासाठी वापरले जातं आणि जर चाचणी सकारात्मक आली तर व्यक्तीला डिप्थेरियाचा धोका आहे असं मानतात. समोरचा प्रश्न आता पहा मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेले, अगदी आणि अगदी फक्त आणि फक्त VIMP, म्हणजे तुम्ही भरमसाठ काही वाचण्याची गरज नाही. तुमच्यासाठी निवडक असे एक्झाम ओरिएंटेड असे PYQ आपण घेऊन आलोय. 1000+ टेक्निकल क्वेश्चन्स आहेत. 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून ते क्वेश्चन सेट घ्या, परीक्षेसाठी अति महत्त्वाचे आहेत. फुल डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेले संच आहेत, आन्सरचं एक्सप्लेनेशन देखील आहे. आता पहा, हा जो प्रश्न आहे मित्रांनो, तो जो आपण भाग 7 पाहिला होता त्या भाग 7 मधील प्रश्न आहे. ओके, तर या प्रश्नाचे उत्तर तुमच्यासाठी आहे. पहा, एंडोस्कोप is sterilised bye, म्हणजे एंडोस्कोप निर्जंतुकीकरणासाठी ओके कोणता पदार्थ वापरतात तो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे आन्सर. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, Diagnostic test use for TB is, क्षयरोगासाठी वापरली जाणारी निदान चाचणी कोणती आहे? तर ती पहा, ती आहे मॉन्टॅक्स टेस्ट, बरोबर. Right answer option 1, Mantoux test, म्हणजे मॉन्टॅक्स चाचणी. तर मॉन्टॅक्स टेस्ट म्हणजे काय, तर ट्युबरकुलिन स्किन टेस्ट काय आहे, म्हणजेच ट्युबरकुलिन स्किन टेस्ट. ओके, यात PPD म्हणजेच काय, PPD, यात PPD म्हणजे purified protein derivative. Okay, purified protein derivative हे त्वचेखाली म्हणजेच इंट्राडर्मली दिले जातं आणि शरीराची प्रतिक्रिया 48 ते 72 तासांनी पाहिली जाते, हे लक्षात घ्या. त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे पहा डिक टेस्ट. ओके, तर डिक टेस्ट कशासाठी वापरलात? स्कारलेट फिवरसाठी.
स्कारलेट फिवरसाठी डिक टेस्ट वापरतात. त्यानंतर विडाल्स टेस्ट, मागच्या प्रश्नामध्ये आपण पाहिलं विडाल्स टेस्ट ही टायफॉइडसाठी वापरली जाते. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, diagnostic test use for scarlet fever. आताच तुम्हाला सांगितलं स्कारलेट फिवरसाठी निदान चाचणी कोणती आहे, तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं, तर ती आहे Dick test. Right answer option 2, Dick test, Dick चाचणी. ओके, तर डिक चाचणी ही स्कारलेट फिवरसाठी वापरली जाते आणि जी स्ट्रेप्टोकोकस, आता हे तुम्ही बऱ्याच वेळा वर्ड वाचले असतील मित्रांनो, बऱ्याच वेळा पाहिले असतील, त्यामुळे मी लिहून देतो तुम्हाला. स्ट्रेप्टोकोकस पायोजेनिस यामुळे होते, हे लक्षात घ्या. आणि या चाचणीत टॉक्झिनची त्वचेला दिली जाते, म्हणजे टॉक्झिन त्वचेला दिले जातं आणि ॲलर्जिक प्रतिक्रिया तपासली जाते. समोरचा प्रश्न पहा, Diagnostic test use for typhus fever. Typhus फिवरसाठी वापरली जाणारी निदान चाचणी कोणती आहे? तर ते आहे Weil Felix test. Right answer option 4, Weil Felix test. Okay, तर will Felix taste ही एक कशी टेस्ट आहे मित्रांनो, तर ही सेरोलॉजिकल टेस्ट आहे मित्रांनो, सेरोलॉजिकल टेस्ट. ओके, जी रिकेट्सियल इन्फेक्शन्स जसं की टायफॉइडसाठी वापरली जाते. यात प्रोटियस OX19 antigen वापरून अँटीबॉडीज तपासल्या जातात. ओके, कशासाठी रिकेट्सियल तुम्हाला सांगितलं, रिकेट्सियल इन्फेक्शन्स. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे मॅन्टॉक्स, आत्ताच पाहिलं आपण TBसाठी, बरोबर. डिक टेस्ट तुम्हाला मगासपासून सांगितलंय स्कारलेट फिवरसाठी, बरोबर. आणि शिक टेस्ट आत्ताच पाहिलेलं आहे डिप्थेरिया. ओके, पहा आन्सर तुम्हाला एक्सप्लेन करतोय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते, म्हणजे ऑप्शन्स देखील, कारण त्याची रिव्हिजन होती तुम्हाला. समोरचा प्रश्न, route of injecting Schick test toxin or PPD Mantoux test is, म्हणजे शिक किंवा मॅन्टो चाचणीमध्ये औषध कुठल्या मार्गाने दिले जातं, तर ते त्वचेखाली, तुम्हाला सांगितलंच इंट्राडर्मली दिले जातं. राईट आन्सर ऑप्शन 2, इंट्राडर्मल, त्वचेखाली. ओके, तर ही दोन्ही मॉन्टेक्स आणि शिक चाचण्या या इंट्राडर्मल इंजेक्शनद्वारे दिले जातात, म्हणजेच त्वचेच्या आतल्या थरात दिले जातात. ओके, समोरचा प्रश्न, Most accurate method for diagnosis of Helicobacter pylori is. पहा, हेलिकोबॅक्टर पायलोरी निदानासाठी सर्वात अचूक पद्धत कोणती आहे? तर ती आहे urea breath test. Right answer option 4, urea breath test. तर युरिया ब्रीथ टेस्ट ही कशी टेस्ट आहे? तर नॉन इन्व्हेसिव्ह आहे आणि अचूक आहे. ओके, यात काय असतं? रेडिओ लेबल युरिया दिला जातो. कसला? रेडिओ लेबल युरिया दिला जातो व हेलिकोबॅक्टर पायलोरी असल्यास ते अमोनिया व CO2 मध्ये विघटित होते, जे श्वासातून मोजले जातं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, All of the following viruses are transmitted via respiratory route except, म्हणजे खालीलपैकी सर्व विषाणू श्वसन मार्गे पसरतात, फक्त कोणता विषाणू श्वसन मार्गाने पसरत नाही ते आपल्याला सांगायचं, तर तो विषाणू आहे rota virus. Right answer option 2, rota virus. Rota virus हा पचन मार्गाने म्हणजेच फिकल ओरल रूट याने पसरतो. विशेषतः लहान मुलांमध्ये अतिसाराचं प्रमुख कारण आहे. आणि हे जे आहेत influenza virus, respiratory syncytial virus आणि रायनो व्हायरस हे रेस्पिरेटरी व्हायरस आहेत. ओके, समोरचा प्रश्न मित्रांनो, तुम्हाला पुन्हा पुन्हा आठवण करून देण्याचा मागचा एकच उद्देश आहे. कळकळीने सांगतो, जेवढा तुम्ही MCQ solving कराल, MCQ जेवढे तुम्ही नजरेखालून घालवाल तेवढा परीक्षेमध्ये तुमच्या खूप फायदा होणार आहे. जास्तीत जास्त कोणत्याही स्रोत करून घ्या, कुठूनही घ्या, पण MCQ जास्तीत जास्त आपल्या नजरेखालून घालवा, कारण जेवढे MCQ तुम्ही सॉल्व करता तेवढाच परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. आणि त्याचसाठी तुमच्या सरावासाठी आपण 1000 टेक्निकल क्वेश्चन्स घेऊन आलोय. म्हणजे ज्या TCSच्या आणि लॅब असिस्टंट लॅब टेक्निशियनच्या PY old questions paper आहेत, त्या क्वेश्चन्स पेपरमधून, प्रिव्हियस क्वेश्चन्स पेपरमधून आपण ते सर्व PYQ घेऊन एक 1000 प्रश्नांचा प्रश्नसंच बनवलेला आहे. त्यासाठी तो प्रश्नसंच तुम्हाला हवा असेल तर 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही आणि फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये हा प्रश्नसंच घ्यायचा आहे. त्यामुळे तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. आता पहा, acid fast staining is used to, बऱ्याच वेळा पाहिलेला प्रश्न आहे, VIMP प्रश्न आहे. Acid fast staining is used to Mycobacterium tuberculosis. Right answer option 1, Mycobacterium tuberculosis. Okay, acid fast stain आता किती वेळा सांगितलं तुम्हाला, झिल निल्सन. ओके, ही टीबीची कारणीभूत आहे, म्हणजे मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुलोसिस शोधण्यासाठी वापरले जातं आणि या बॅक्टेरियाच्या भित्ती ॲसिड फास्ट असल्यामुळे ती सामान्य स्टेन्सने रंग वापरली जात नाही. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, म्हणजे डिटेक्ट केली जात नाही. त्यानंतर food poisoning is caused by, अन्न विषबाधा कोणत्या जीवाणूमुळे होते? तर ती क्लोस्ट्रिडियम बोटुलिनम या जीवाणूमुळे होते. राईट आन्सर ऑप्शन 2, क्लोस्ट्रिडियम बोटुलिनम. ओके, तर क्लोस्ट्रिडियम बोटुलिनम हे एक विषारी टॉक्झिन तयार करणारे जीवाणू आहे जे कॅन्ड फूडमध्ये वाढतं. कशात? कॅन जे मध्ये जे फूड्स असतात त्यामध्ये वाढतं आणि हे टॉक्झिन बोटुलिझम नावाच्या गंभीर न्यूरोलॉजिकल आजाराला कारणीभूत ठरतं. राईट, समोरचा प्रश्न पाहूया. पहा, sterilizing agent for endoscope, cystoscopes आणि ब्रॉन्चोस्कोप्स. एंडोस्कोप, सायटोस्कोप आणि ब्रॉन्चोस्कोप स्टेरिलाइज करण्यासाठी काय वापरतात? तर ग्लुटॅरल्डिहाइड वापरतात. राईट आन्सर ऑप्शन 1, ग्लुटॅरल्डिहाइड. तर ग्लुटॅरल्डिहाइड हे काय आहे? तर हे स्टेरिलायझेशन एजंट आहे, कोल्ड स्टेरिलायझेशन एजंट आहे ग्लुटॅरल्डिहाइड. जिथं हीट देता येत नाही त्या उपकरणांसाठी, म्हणजे जे हीट सेन्सिटिव्ह उपकरण आहेत त्या उपकरणांसाठी हे वापरलं जातं. हे हाय लेवल डिसइन्फेक्टंट असून एंडोस्कोप, स्कोप आणि ब्रॉन्चोस्कोप्स यासारख्या उपकरणांना निर्जंतुक करण्यासाठी ते उत्तम आहे. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, sterilization method for culture media is, culture मीडियासाठी वापरली जाणारी स्टेरिलायझेशन पद्धत कोणती आहे? तर ती आहे autoclave. Right answer option 1, autoclave. Okay, त्यानंतर समोरचा प्रश्न, ही मॉइस्ट ही स्टेरिलायझेशन पद्धत आहे मित्रांनो. पुढे पाहूया. Which of the following is a live attenuated vaccine? खालीलपैकी कोणती लस लाईव्ह अटेन्युएटेड आहे? तर ती BCG लस. बऱ्याच वेळा आपण पाहिलेलं आहे. राईट आन्सर ऑप्शन 1, BCG vaccine. Okay, BCGचा फुल फॉर्म काय आहे? तर तो आहे बॅसिलस काल्मेट ग्युएरिन, हा BCGचा फुल फॉर्म आहे. ही एक लाईव्ह अटेन्युएटेड लस आहे जी TB विरुद्ध वापरली जाते आणि या लसीमध्ये दुर्बल केलेले जीवाणू असतात. समोरचा प्रश्न, Which vaccine requires only single dose of immunization? कोणत्या लसीची एकच मात्रा लसीकरणासाठी पुरेशी असते? तर ती लस असते लाईव्ह अटेन्युएटेड लस. ओके, राईट आन्सर ऑप्शन 1, live attenuated vaccine. Live attenuated लसी शक्तिशाली प्रतिकारशक्ती निर्माण करतात, त्यामुळे अनेक वेळा फक्त एकच डोस पुरेसा असतो. पुढे पाहूया.
एक्झाम्पल आपण BCG पाहिलं होतं. पहा, the method of killing of all organisms including their spores is known as. सर्व सूक्ष्मजीव व त्यांचे बीजाणू म्हणजे स्पोर नष्ट करण्यासाठी कोणती पद्धत यूज केली जाते? पहा, स्पोर्ससाठी तुम्हाला सांगितलं होतं, स्पोर्ससाठी जी पद्धत आहे ती स्टेरिलायझेशन पद्धत आहे. ओके, राईट आन्सर आहे ऑप्शन 1, स्टेरिलायझेशन. बऱ्याच वेळा पाहिले, sterilization is the process that completely eliminates or destroys all forms of microbial life and including spores. Okay, म्हणजेच स्टेरिलायझेशन ही अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये सर्व प्रकारचे सूक्ष्मजीव आणि त्यांच्या बीजाणूंचा पूर्णपणे नाश केला जातो. ही प्रक्रिया सामान्यतः ऑटोक्लेव, कोरड्या उष्णतेचं भाग आहे किंवा रासायनिक स्टेरिलायझेशनद्वारे केली जाते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, the method of reducing the number of pathogens from any article, surface or medium is called. कोणत्याही वस्तू, पृष्ठभाग किंवा माध्यमावरील रोगकारकांचे प्रमाण कमी करण्याची पद्धत कोणती आहे? तर ती पद्धत आहे डिसइन्फेक्शन, निर्जंतुकीकरण. राईट आन्सर ऑप्शन 2, डिसइन्फेक्शन, निर्जंतुकीकरण. म्हणजे disinfection is the process of eliminating or reducing harmful micro organisms for inanimate objects and surface. Okay, surface म्हणजे निर्जंतुकीकरण ही अशी पद्धत आहे, निर्जंतुकीकरण ही अशा सूक्ष्मजीवांचे प्रमाण कमी करण्याची प्रक्रिया आहे जी वस्तू किंवा पृष्ठभागावरील जीवाणूंना मारते. ओके, पण ती स्पोर्सला मारते का? तर ती स्पोर्सला मारत नाही. स्पोर्सला काय मारतं? स्टेरिलायझेशन. हा फरक आहे, हा लक्षात घ्या. बीजाणूंना मारतं का डिसइन्फेक्शन, निर्जंतुकीकरण? नाही, ते स्टेरिलायझेशन बीजाणूंना मारतं. समोरचा प्रश्न, the causative agent of tuberculosis is. क्षयरोग, टीबीचा रोगकारक सूक्ष्मजीव कोणता आहे? तर तो आहे Mycobacterium tuberculosis. Right answer option 1, Mycobacterium tuberculosis. Tuberculosis is a contagious infection caused by Mycobacterium tuberculosis. Okay, तर टीबी हा प्रामुख्याने फुफ्फुसांवर परिणाम करणारा संसर्गजन्य आजार आहे जो मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुलोसिस या जीवाणूमुळे होतो. समोरचा प्रश्न, the causative agent of syphilis is. Syphilis या आजाराचा कारणीभूत जीवाणू कोणता आहे ते सांगायचे, तर तो आहे Treponema pallidum. Okay, right answer option 3, Treponema pallidum. Okay, तर syphilis is a sexually transmitted infection, हे लक्षात घ्या. सेक्शुअली Sexually transmitted infection caused by the spirochete bacterium, हे लक्षात घ्या. तर ही काय आहे? सिफिलस लैंगिक संक्रमणाने पसरणारा आजार आहे, जो ट्रिपोनोमा पॅलिडम या स्पिरोचेट म्हणजे सर्पिलाकार जीवाणूमुळे होतो. ओके, कोणता? ट्रिपोनोमा पॅलिडम. पुढे पाहूया. VDRL test is use for the diagnosis of. VDRL चाचणी कोणत्या आजाराच्या निदानासाठी वापरली जाते? तर ती सिफिलससाठी. Right answer option X, syphilis. Okay, तर VDRLचा फुल फॉर्म पहिला आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर तो आहे venereal disease research laboratory. This test is blood test for screening syphilis. म्हणजेच VDRL venereal disease research laboratory ही सिफिलस रोगासाठी वापरली जाणारी रक्त चाचणी आहे. समोरचा प्रश्न, Which of the following is a moist heat method of sterilization? Moist heat तुम्हाला मागाशी सांगितलं होतं ऑटोक्लेविंग. आता मॉइस्ट म्हणजे वाफ, मग उकळण्याने वाफ होते का? तर होते. म्हणून राईट आन्सर काय असेल? Right answer option 4, both A and B. A आणि बी दोन्ही. Boiling and autoclaving are moist heat methods. काय तर उकळवणे व ऑटोक्लेव या ओलसर म्हणजे वाफेच्या उष्णता वापरणाऱ्या मेथड्स आहेत. यामध्ये ऑटोक्लेव ही अधिक प्रभावी पद्धत आहे, कारण ती 121 अंश सेल्सिअस तापमानावर स्टीम वापरली जाते यामध्ये. समोरचा प्रश्न, Temperature range use for autoclaving. ऑटोक्लेविंगसाठी temperature range काय आहे? पहा, ऑटोक्लेवसाठी प्रक्रियेसाठी वापरले जाणारं तापमान कोणतं आहे? तर ते आहे 121 अंश सेल्सिअस 15 मिनिटांसाठी. राईट आन्सर ऑप्शन 3, 121 अंश सेल्सिअस 15 मिनिटांसाठी. ओके, तर autoclaving revolve steam under pressure at 121 degree Celsius for 15 minutes. Okay, तर ऑटोक्लेवमध्ये 121 अंश सेल्सिअस तापमानावर 15 मिनिटे दाबाखाली वाफ स्टीम वापरून निर्जंतुकीकरण केले जातं. हे शस्त्रक्रियेचे उपकरणे व कल्चर मीडियासाठी वापरले जातं. समोरचा प्रश्न, Name the first organic acid produced by microbial fermentation. सूक्ष्मजीवांच्या आंबवणीद्वारे तयार होणारे पहिले सेंद्रिय आम्ल कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर ते आम्ल आहे, ते आम्ल कोणतं आहे? तर ते आहे लॅक्टिक आम्ल, बरोबर. Right answer option 2, lactic acid, lactic आम्ल. ओके, तर lactic acid is the first organic acid produced through fermentation by Lactobacillus species during anaerobic respiration. Lactic आम्ल हे कशाद्वारे? तर लॅक्टोबॅसिलस प्रजातीच्या सूक्ष्मजीवांद्वारे अनएरोबिक, ओके, अनएरोबिक श्वसनात तयार होणारं पहिलं सेंद्रिय आम्ल आहे. ओके, तर मित्रांनो आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. Diagnostic test use for diphtheria is. Diphtheria निदानासाठी वापरली जाणारी चाचणी कोणती आहे? फुल डिटेलमध्ये पाहिलेले प्रश्न आहे, चारही पर्याय तुम्हाला एक्सप्लेन केलेले, त्यामुळे राईट आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Which of the following is moist heat method of sterilization? खालीलपैकी कोणती निर्जंतुकीकरण, ओके, निर्जंतुकीकरणाची ओलसर म्हणजे वाफ मॉइस्ट हीट पद्धत आहे, ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, आन्सर तुम्हाला कमेंट करायचं आहे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Temperature range use for autoclaving is. Autoclave प्रक्रियेसाठी वापरले जाणारे तापमान कोणते आहे? फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, एकच गोष्ट लक्षात घ्या, जेवढं तुम्ही जास्त MCQ सराव कराल तेवढं तुम्ही एक्झाम रिझल्टच्या आणखी जवळ पोहोचता. त्यामुळे जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा आणि त्याच तुमच्या सरावासाठी आपण जवळजवळ 1000+ technical questions, technical PYQ questions मित्रांनो, PYQ questions आपण घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये तुम्हाला 1000 टेक्निकल क्वेश्चन्स मिळणार आहेत आणि फुल डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेत, म्हणजे 4 पर्याय आहेत आणि जे उत्तर आहे त्या उत्तराचं फुल एक्सप्लेनेशन केलेलं आहे. त्यामुळे तो प्रश्नसंच आत्ताच घ्या, तुमच्या अभ्यासासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तो प्रश्नसंच तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये खूपच माफक फीमध्ये आपण तुम्हाला 1000 टेक्निकल PYQ questions with एक्सप्लेनेशनमध्ये देणार आहे. त्यामुळे आत्ताच 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, हा प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025वर फोकस करून DMERमध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स आपण पाहिलेत, तांत्रिक क्वेश्चन्स, PYQ तांत्रिक प्रश्न आपण पाहिलेले आहेत. हे सर्व प्रश्न आपण TCS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व TCS PYQ आहेत, हे सर्व TCS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.